माझं नाव अमोल मोहन ठोसर. माझं शॉपचं नाव Gurukrupa ice cream parlour and snack centre आहे. म्हाळुंगेच्या कमानीतून आतमध्ये आलं साई सेंटर, साई हॉस्पिटलच्या खाली द्वारका सिटी रोडला माझं शॉप आहे. मा मला लहानपणापासूनच व्यवसाय करायची आवड होती, कारण ते माझं पॅशन पण होतं आणि मी नोकरी पण केली, पण परमनंट पण होतो, पण मला मी त्याच्यात सॅटिस्फाईड नव्हतो पाहिजेल तसं, कारण पेमेंट तसं पाहिजेल तसं नव्हतं. डी आय सी म्हणजे माझे एक नातेवाईक होते, त्यांच्यामार्फत मला डी आय सीचं जिल्हा उद्योग केंद्राचं हे कळालं आणि मग मी ट्रेनिंग घेतलं तिथे. त्याच्यामध्ये मला म्हणजे सॅटिस्फॅक्शन असं झालं की बाबा मला बऱ्याचशा गोष्टी कळल्या ज्या आज मार्केटमध्ये लोकांना माहीत नाही आहेत. गव्हर्मेंट काय काय स्कीम्स आहेत गव्हर्मेंटच्या, गव्हर्मेंट लोकांना उद्योजक बनवण्यासाठी काय काय स्कीम्स राबवते, कसं लोन आपल्याला भेटू शकतं, स म्हणजे इझिली कसं भेटेल, ज्याच्या थ्रू आपण एक आपला छोटासा का होईना एक व्यवसाय चालू करू शकतो, याचं नॉलेज मला मिळालं. आणि मग नंतर मग धीरे धीरे मी डेव्हलप करत हे केलं आणि मग डी आय सी मार्फत मी लोन घेऊन हे केलं. मग बँकेला अप्रोच झालो, मग बँके थ्रू मग मला लोन सँक्शन झालं माझं. त्याच्यानंतर मी सर्च करत होतो, गुगलवर सर्च केलं. त्या गुगलवर सर्च करत असताना मला गारवाचं मशिनरीज बाबतीत कळालं. मग मी तिथे जाऊन त्यांच्यासोबत हे झालो, त्यांच्याकडनं इन्फॉर्मेशन घेतली. मग ते त्यांच्या थ्रू मला कळलं की फ्रँचायझी पण तिथे प्रोव्हाइड करतात, पूर्ण कॉपरेटेड करतात, कसं हे करायचं. मग त्याच्यानंतर त्यांच्या मार्गदर्शना घेऊन मी माझं शॉपचं पूर्ण हे स्ट्रक्चर तयार करून हे केलं आणि त्यांनी मला त्याच्यात खूप कॉपरेट केलं. ग- म्हणजे गारवाच्या टीमने पूर्ण हे केलं, हेल्प केली. मी जेव्हा गारवाला अप्रोच झालो त्याच्यानंतर मग माझं परत म्हणजे गारव्याच्या पूर्ण टीमने माझं परत ट्रेनिंग घेतलं अबाउट मशिनरी. त्यांनी मला त्याच्यामध्ये ट्रेनिंग दिलं, त्यांनी शिकवलं कशी ऑपरेट करायची, पूर्ण सिस्टीम कशी ऑपरेट करायची माझं. त्याच्यानंतर त्यांनी त्यांच्या एक दुसऱ्या फ्रँचायझीमध्ये हे करून मला त्यांनी बनवायचं कसं, त्याचं रेकमेंड कसं करायचं, हे सगळ्या गोष्टीचं नॉलेज दिलं सगळ्या गोष्टी. आता ॲक्च्युअल आता कोरोनापासून तर लोक सगळे हायजेनिक झालेत. बाहेरच्या ज्या ऊसाच्या मशीन आहेत त्याच्यामध्ये सत म्हणजे चार पाच वेळा जवळजवळ ऊस टाकल्यानंतर तो काढावा लागतो, आपल्या हाताचं टचिंग होतं. इथे गारव्याच्या मशीनमध्ये तसा विषय येत नाही. एकदा ऊस टाकल्यानंतर ते परत म्हणजे त्याला हात लावायची गरज पडत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे तिथे स्वतः मशीनला चिलर असल्यामुळे ऊस थंड येतोय, रस पूर्ण थ रस पूर्ण थंड होऊन येतो. त्याच्यामुळे लोकांना जे पाय हे पाहिजे, आता बर्फ पण मार्केटमध्ये कॅम केमिकलयुक्त भेटतोय किंवा एक म्हणजे पा प्रॉपर चांगलं पाण्याचा वापर करून बन र उ आपलं बर्फ बनवत नाही आहेत. बऱ्याचशा कंपन्या अशा आहेत. पण आता ह्याच्यामुळे काय झालं आहे, बर्फ टाकायची गरज नाही पडत आहे आणि usacha ras ॲक्च्युअल म्हणजे क्वालिटी लोकांना ऊसाची भेटते आहे. उ बर्फामुळे काय होतं आहे, रसामध्ये बर्फ टाकल्यामुळे पातळ होऊन जातो रस, हा फरक पडतो आहे. आणि उन्हाच्या दिवसांमध्ये तर तसं हे लोकांना खूप म्हणजे आजारी पडण्याचं एक हे होऊ शकतं. टेस्ट त्याच्या एक तर हायजेनिक असल्यामुळे ते आणि प्रॉपर क्वालिटी देत असतो, त्याच्यामुळे तर टेस्टला तर काही म्हणजे ते लोकांनी क कोणी ऑब्जेक्शन अजूनपर्यंत पण नाही घेतलं आहे. उलट लोकं म्हणतात आहे तुमच्यासारखं usacha ras इथं कुठे म्हणजे आजूबाजूला कुठेच भेटत नाही आहे. आणि अशी सिस्टीममध्ये पूर्ण हायजेनिक्स आपण देतो आहे आणि प्युअर क्वालिटी देतो आहे, त्याच्यामुळे लोकां जास्तीत चांगला चांगला रिस्पॉन्स येतो आहे. लोक चांगले रोजच्या रोज नवीन नवीन कस्टमर्स पण अप्रोच होऊन राहिले आणि त्यांचा चांगला फीडबॅक देऊन राहिले सगळे. कंपनीची सर्व्हिसच्या बाबतीत खरंच चांगलं आहे. मला कॉपरेट पण खूप चांगलं केलं, आ, सौरभ सरांनी पण कॉपरेट केलं आणि आनंद सर म्हणून आहेत जे सर्व्हिस डि डिपार्टमेंट बघतात, त्यांनी पण माझं खूप म्हणजे कॉपरेट केलं. मी जेव्हा जेव्हा मला प्रॉब्लेम आला त्यांचं त्यांनी मार्गदर्शन केलं. मशीनला प्रॉब्लेम आला असेल तर त्यांनी मला त्याच्यात शिकवलं सगळं आणि त्यांनी रे म्हणजे हे पण करून दिलं, माझं कॉपरेशन केलं आणि माझा business आज बऱ्यापैकी व्यवस्थित चांगला चालू आहे. माझं शॉप आहे गुरुकृपा आईस्क्रीम पार्लर म्हणून शॉप आहे, माळ चाकण तळेगाव रोडला म्हाळुंगे मध्ये कमानीतून आत आले की साई हॉस्पिटलच्या खाली माझं शॉप आहे, तिथे अवश्य व्हिजिट द्या.